तर आज आपण आलेलो आहोत इथं अंबाजोगाई शहरातील हत्तीखाना लेणीमध्ये. आता ही हत्तीखाना लेणी एक अंबाजोगाई शहराचं ऐतिहासिक वास्तू आहे आणि काल परवा दिवशीच या वास्तूला दोन कोटी रुपयांचा निधी माननीय आमदार नमिताताई मुंदडा यांच्या प्रयत्नातून इथं आलेला आहे. आणि ही जी वास्तू आहे हत्तीखाना, हत्तीखाना म्हणजे बुद्ध धर्मामध्ये हत्तीखाना, हत्तीला खूप महत्त्व आहे. आणि पहिल्या पुरातन तत्वातल्या काही गोष्टी जर आपण सर्च केल्या तर त्यावेळेस भगवान महावीर असतील किंवा तथागत बुद्ध असतील यांच्या प्रचारकांनी हे असे वास्तू बांधलेल्या होत्या. आमचं म्हणणं असं आहे की तथागत बुद्ध हे मानवतेतला मानवता शिकवणारे होते. तथागत बुद्धांनी एक माणुसकीचा धर्म आणि माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी आपला धर्म या जगाला दिलेला आहे. हा शांतीचा मार्ग आहे. हा या ध- धम्माला अनुसरून आणि आपल्या अंबाजोगाई शहराचं जर वैभव अजून मोठ्या प्रमाणात जर पुढे न्यायचं असेल तर माझं एक म्हणणं आहे की ही जी हत्तीखाना लेणी आहे या हत्तीखाना लेणीला बुद्ध लेणी म्हणून ही आपण पुढं मागणी करावी आणि ते मान्य करून या हत्तीखानाच्या वरच्या भागामध्ये एक बुद्ध धम्माचा मुकुट असतो, तथागत बुद्धांची मूर्ती असेल किंवा अजून सम्राट अशोकांचे स्तंभ ह्या चारी बाजूने जर लावले तर हा जगभरात प्रसिद्ध होणारा हत्तीखाना लेणी वास्तू राहील. यासाठी आमची आमदार नमिताईंना विनंती आहे की आपण या आंबेडकरी समाज आणि बौद्ध धर्मीयांकडून जी मागणी होत आहे या मागणीचा विचार करून त्याचसोबत एक अंबाजोगाईतील नागरिक म्हणून अंबाजोगाईचं वैभव अजून वृद्धिंगत व्हावं या हेतूनं आम्ही एक धर्म म्हणून नाही तर एक अंबाजोगाईचं वैभव हे अजून वृद्धिंगत व्हावं या हेतूनं आम्ही ही मागणी करत आहोत. आपल्या अंबाजोगाईमध्ये फक्त देशातीलच नव्हे तर परदेशातील इंटरनॅशनल लेवलचं हे स्थळ बनावं, जगभरातील प्रेक्षक पर्यटक पर्यटक इथं यावेत यासाठी आम्ही ही मागणी करत आहोत. आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत की आपण लवकरात लवकर त्या मागणीचा विचार करून पुढे ही मागणी मंत्रालयीन दरबारी नेऊन आणि आपल्या प्रयत्नातून पुढे न्यावी आणि तथागत बुद्धांची मूर्ती आणि सम्राट अशोकांचे स्तंभ इथं स्थापित करून हत्तीखाना लेणीला बुद्ध लेणी म्हणून मान्यता मिळवून द्यावी ही विनंती. चला तर आपण बघू शकता की हा हत्ती आहे, हत्तीखाना लेणीचा हत्ती आणि पलीकडल्या बाजूला सुद्धा दुसरा हत्ती आहे, म्हणजे एंट्री गेट, ही एंट्री गेट आहे आपला.